नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज वडके येथे भव्य दिव्य मैदान मित्रांनो संपन्न झालं होतं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. आणि आजच्या मैदानात मित्रांनो तुम्हाला सर्वांना एक शॉकिंग न्यूज आली असेल की आजच्या सेमीमध्ये दोन लढ भावाभावांची लढत होणार होती, मथुर विरुद्ध बकासूर. परंतु या लढतीमध्ये मित्रांनो मथुरने बाजी मारली, परंतु या लढतीमध्ये आपल्याला आज बकासूर दिसला नाही. त्याचं कारण मित्रांनो मागेच मामा बोलले होते की दोघे भाऊ भाऊ आहेत आणि प्रेक्षक लोक वाद करतात या दोन गाड्या एका सेमीत लागल्यावरती. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा ह्या गाड्या एका सेमीत येतील तेव्हा या गाड्या पळवल्या जाणार नाही. त्याच्यामुळे मित्रांनो आज बकासूर आणि मथुर एका सेमीत आल्यामुळे पाळले नाहीत. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच टॉपचे अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि बकासूर मित्रांनो, बकासूरला पुढच्या मॅचसाठी खूप खूप शुभेच्छा आणि चांगला निर्णय घेतला घेतला होता, कारण मित्रांनो कमेंट करणारे कधी कधी खूप नंदीना वाईट कमेंट करतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया.